प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते आणि संविधान ज्या पद्धतीने आपल्याला लोकशाहीचा अधिकार मिळालेला आहे, प्रत्येक ह्या देशातल्या आपल्या परभणी जिल्ह्यातल्या नागरिकाने या ठिकाणी सर्व भेद विसरून चांगल्या पद्धतीने परभणीच्या विकासासाठी एकत्रित आलं पाहिजे आणि परभणीच्या भरभराटीसाठी सर्वांनी एका विचाराने आणि एका दिलाने या ठिकाणी पुढे काम करूयात, अशा आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी अपेक्षा आणि शुभेच्छा व्यक्त करते.
परभणी जिल्ह्याचे भूमिपुत्र असलेले दादा लाड यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला केंद्राने. किती मोठा सन्मान आहे जिल्ह्यासाठी आणि पालकमंत्री म्हणून काय शुभेच्छा द्याल त्यांना?
बघा, पद्मश्री हा आपल्या देशातला सर्वश्रेष्ठ असा सन्मान पुरस्कार आहे आणि आपल्या जिल्ह्यात ज्यांनी एवढे वर्ष, जिल्ह्यातच नाही तर दादा लाडांचं काम हे अनेक राज्यांमध्ये आहे आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी, आणि त्यांनी कापसाच्या बाबतीमध्ये जे रिसर्च केलेला आहे तो रिसर्च आज खऱ्या अर्थाने पद्मश्री मिळून शेतकरी बांधवाच्या साठी इतके वर्ष काम करणाऱ्या दादा लाडांची या ठिकाणी योग्य व्यक्तीची सन्मान केलेला आहे आणि खरंच परभणीसाठी हा मानाचा तुरा राहिलेला आहे, कारण की आतापर्यंत परभणीच्या इतिहासात कधीच कोणाला पद्मश्री मिळालं नव्हतं आणि दादांच्या रूपाने ते मिळालं, त्याबद्दल मी भारत सरकारचे मोदीजींचे धन्यवाद मानते.
हॅलो, ज्या शाळेचे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना टेबल मागे दिलेले आहेत. नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अशाच नाही मुलं उठून पाठीमागे द्यायचे आहेत. आपल्याला आपल्या शाळेला स्वतःचा टेबल दिलेला आहे, हे लक्षात घ्या.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहेत, युतीचं आणखीन काही फिक्स नाही काय?
कुठेही गर्दी करू नका, अशाच लाईनी मागे उभे करू आणि आपण स्वतःहून त्यांना वाटप करू, म्हणजे गर्दी होणार नाहीये.
बघा, आम्ही परिस्थितीप्रमाणे निर्णय घेतलेला आहे आणि जिंतूर आणि परभणीमध्ये युती आमची झालेली आहे.
गांधी विचारासाठी दोन, तीन आणि चार नंबरचे टेबल आहेत. काही कोण गेलेलं नाही.
पाथरी विधानसभेमध्ये पण काही ठिकाणी आमची युती झाली आहे, काही ठिकाणी आता कार्यकर्ते अनेक वर्षांपासून तयारी करत असतात, ते आम्ही थांबवू शकलेलो नाही, त्यामुळे ते कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात लढत आहेत.
शिवसेना तर म्हणते की युती झालीच नाही, आमची फिसकटली.
नाही, फिसकटली. सत्तावीस तारीखपर्यंत युती आहे अजून.
सत्तावीस तारखेला खासदार संजय जाधव म्हणाले, देशात भाजप एक नंबरचा पक्ष आहे, राज्यात आहे, पण परभणीच्या भाजपच्या पालकमंत्र्यांना अपक्ष आमदाराच्या दाराला जावं लागलं, एबी फॉर्म घेऊन.
हा, हे बघा, अपक्ष आमदार आमचे सहयोगी आमदार आहेत, हे तुम्ही विसरता कामा नये. त्यांनी दोन हजार एकोणावीस ला सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन करण्यासाठी आमच्या सोबत राहिलेले, आता सुद्धा ते आमचे एकशे सदोतीस जे आम्ही भाजपाचे आमदार समजतो त्यामध्ये एक रत्नाकर गुट्टे साहेब आहेत. आणि आमच्या नेत्यांच्या सूचनेनुसार मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती पहिले आहे, त्यानंतर पालकमंत्री आहे, आणि नेत्यांच्या सूचनेनुसार आणि आमच्या पक्षाला जे योग्य राहतं त्यानुसार निर्णय मी घेतलेले आहेत, त्यानुसार मी गंगाखेडच्या आमदारांच्याकडे गेलेले आहे. त्यामुळे खासदार साहेबाला ह्याच्यामध्ये जास्त लक्ष घालायचं काम नाही. आणि एवढा आनंद पण आमच्या नेत्यांनी सांगितलंय की यश आलं की त्याचा उन्माद करू नये, अपयश आलं की खचून जाऊ नये. प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी नवीन काहीतरी घेऊन आलेला असतो, नवीन शिकवाय शिकवणारा असतो, त्यामुळे तशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी लढत आहोत.
महापालिकेत अपयश आलं, आता जिल्हा परिषदेत काय परिस्थिती राहील?
अपयश मी मानत नाही, कारण की यापूर्वी आमचे आठच नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे परभणी महानगरपालिकेमध्ये होते आणि आपल्या सर्वांनाही माहिती आहे. काही समीकरणं, जातीय समीकरणं ह्या शहराचे असे आहेत आणि त्या ठिकाणी माझ्या नेत्यांनी किंवा आम्ही जेवढी अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा दोन तीन सीटांनी आम्ही कमी राहिलेलो आहे, पण आम्हाला जनतेचा कौल मान्य आहे आणि यापेक्षा पुढे पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही सुधारणा करू.
दिदी, परभणी महा परभणी महापालिकेत महापौर कोणाचा बसणार?
म्हणजे तुम्ही सगळीकडेच भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या पूर्ण वि-
कारण सातत्यानं ऑपरेशन लोटसची चर्चा जिल्हाभरात रंगत आहे.
हे बघा, ऑपरेशन लोटसला माझ्याकडे वेळ नाही. मी माझ्या जिल्हा परिषदा कडे लक्ष दिलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या ऑपरेशन लोटस वगैरे तुमच्या कानावर कोणी सांगत असेल तर माझ्याकडे आणा आणि आपण बोलू.
महापौर बसवण्यासंदर्भात काय हालचाली आहेत का भाजपचे?
नाही, सध्या तरी काहीच नाही.
ते आपले जिल्हाध्यक्षच म्हणत होते महापौर भाजपचा बसेल म्हणून.
ते जिल्हाध्यक्ष त्यांचे स्टेटमेंट नंतर देतील.
नाही, असं काँग्रेसच्या लोकांना फोन जात आहेत, नगरसेवकांना जात आहेत भाजपच्या.
मी माझ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहे. महानगरपालिकेचा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. आता पुढचं माझं ध्येय आहे जिल्हा परिषद निवडणूक.
शाळांनी शांततेने जायचं आहे.
सगळे.
आणि.